आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अवैध गावठी हातभट्टी दारूचा साठा उध्वस्त करून तीन लाख आठ हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल काळेपडळ पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहरामध्ये कोणतेही अवैध धंदे चालणार नाहीत असे आदेशित केले आहे. त्यानुषंगाने काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी तपास पथक अंमलदार यांना अवैध धंदे व वाहतूक यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेले आदेश व सूचनांप्रमाणे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी काळेपडळ पोलीस स्टेशन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार रमेश गरुड, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, अमोल फडतरे, संजय देसाई, परशुराम पिसे, पोलीस अंमलदार अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी, शाहिद शेख असे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार दाऊद सय्यद यांना गोपनीय बातमी मिळाली की सर्वे नंबर तेरा आदर्श नगर हांडेवाडी ट्रेड पार्क जवळ उरुळी देवाची पुणे येथे इसम नामे अजित संतोष जयस्वाल राहणार काळेपडळ हडपसर पुणे हा एका पत्र्याच्या शेडमध्ये गावठी हातभट्टी दारू काढण्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून वाहतूक करून गावठी हातभट्टी दारू विक्री करीत असल्याची बातमी मिळाली. बातमीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील व सदर पोलीस स्टाफ यांनी सर्वे नंबर तेरा आदर्श नगर हांडेवाडी ट्रेड पार्क जवळ उरुळी देवाची पुणे येथे सापळा रचून हातभट्टीवर छापा टाकून कारवाई केली. सदर छापा कारवाईमध्ये दारू विक्री करीत असणारा इसम अजित संतोष जयस्वाल यास ताब्यात घेऊन सदर ठिकाणावरून तयार हातभट्टीच्या दारूने भरलेले एकूण चव्वेचाळीस कॅनमध्ये भरून ठेवलेली एक हजार पाचशे चाळीस लिटर गावठी दारूचा साठा तीन लाख आठ हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून साठा करण्याकरिता बनविण्यात आलेले पत्र्याचे शेड जेसीबीच्या सहाय्याने उध्वस्त करण्यात आले आहे. त्याबाबत काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पंचावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस प्रमाणे सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कलम पासष्ट ई ड फ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेटे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार रमेश गरुड, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, अमोल फडतरे, संजय देसाई, परशुराम पिसे, कांबळे, पोलीस अंमलदार अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी, शाहिद शेख यांच्या पथकाने केली आहे.